गुढीपाडवा 2025 गुढी कशी उभारावी? नंबर 1, गुढी उभारण्यासाठी आपण जी काठी वापरतो ती शक्यतोवर बांबूची काठी असावी, पण जर बांबू नसेल तर कोणतीही मध्यम आकाराची काठी वापरू शकता. नंबर 2, जी कोणती काठी घ्याल ती स्वच्छ धुवून पुसून घ्यावी. नंबर 3, काठीला रेशमी वस्त्र, साडी किंवा ब्लाऊज पीस बांधून त्यावर एखादा चांदीचा तांब्या, तांब्याचा तांब्या किंवा कोणताही घरातील स्वच्छ तांब्या ठेवावा. नंबर 4, गुढीला कडुलिंबाची पाने, आंब्याची डहाळे आणि साखरेची माळ घालावी, तसेच चाफ्याची फुले वाहावीत. नंबर 5, जिथे गुढी उभारायची असेल तिथे जागा स्वच्छ धुवून तिथे रांगोळी काढावी. नंबर 6, आंघोळ झाल्यावर त्या जागी गुढी बांधावी व हळद कुंकू फुले वाहून तिची पूजा करावी, तसेच धूप दीप अगरबत्तीसुद्धा लावावे. नंबर 7, ब्रह्मदेवाने या सृष्टीला चालना दिलेली असल्याने या गुढीलाच ब्रह्मध्वज असेही म्हटले जाते. नंबर 8, पूजा झाल्यानंतर हा प्रार्थना मंत्र म्हणावा. ब्रह्मध्वज नमस्ते रस्तु सर्वभीष्ट फलप्रदा प्राप्ते रस्मिनवत्सरे नित्यम मदगृहे मंगल कुरु. नंबर 9, प्रार्थना झाल्यावर पंचांगाची पूजा करून नवीन वर्षाचे पहिल्या दिवसाचे पंचांग वाचावे. नंबर 10, ह्या दिवशी आवर्जून कडुनिंब, गूळ, जिरे आदी घालून तयार केलेले कडुनिंबाचे पाणी प्यावे. नंबर 11, सकाळी लवकर गुढी उभी करावी आणि सूर्यास्ताच्या सुमारास नमस्कार करून ती पुन्हा उतरवून घ्यावी. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.